नमस्कार रणरागिणींनो, तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या the AK Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी एजी पाटील पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण अंगणवाडी प्रवेशिका, सुपरवायझर, मुख्य सेविका यांसाठी असणारा अत्यंत महत्वपूर्ण टॉपिक तो म्हणजे ICDS आणि पोषण आहार या संदर्भात महत्वाच्या PYQ आणि अतिसंभाव्य प्रश्नांचं स्पष्टीकरण इथे अगदी आपल्या पॅटर्न नुसार बघणार आहे. पण त्याआधी ज्या कुणी भगिनी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करायचे. आपल्या ज्या मैत्रिणी असतील, ज्या आपले फ्रेंड्स असतील त्यांच्यापर्यंत आपली लिंक नक्की पोहोचवायची आहे. आज आणि उद्या 2 दिवस आपण हे लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपात घेणार आहे. त्यानंतर दररोज संध्याकाळी 6 ते 7 या 1 तासासाठी हे लेक्चर आपण लाईव्ह स्वरूपात घेणार आहे. येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला 100% यातून फायदा होईल हे मी तुम्हाला छाती ठोकून सांगतोय. तर चला मग वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला काय करूयात, सुरुवात करूयात. तर आता पहिला क्वेश्चन आपल्या समोर आलाय, एकदम सुंदर असा क्वेश्चन आहे. एकात्मक बाल विकास सेवा म्हणजे ICDS ही योजना कधी सुरू करण्यात आली? पहिलं ऑप्शन आहे 1960, दुसरं ऑप्शन 1980, तिसरं 1975 आणि चौथं 1990. तर बघा 2 ऑक्टोबर 1869 ला महात्मा गांधी यांचा जन्म झालेला आहे. कधी? 2 ऑक्टोबर 1869 ला. आपण आता जर विचार केला 2 ऑक्टोबर ह्या दिवसाचा तर महात्मा गांधी यांची जयंती असते. महात्मा गांधी यांची जयंती कधी असते? 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी यांची जयंती असते. हा दिवस आपण दरवर्षी रायपराव काय म्हणून साजरा करतो? तर हा दिवस दरवर्षी आपण राष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा करतो. अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो 2 ऑक्टोबर. या 2 ऑक्टोबर याच तारखेला इंदिरा गांधी सरकारच्या काळामध्ये कोण पंतप्रधान होतं? इंदिरा गांधी सरकारच्या काळामध्ये 1975 साली, कधी? 1975 साली ICDS नावाची जी योजना आहे ही ICDS योजना काय झाली आहे तिथे लागू झालेली आहे. म्हणजे त्याला आपण म्हणतो एकात्मक बाल विकास सेवा. कधी? 2 ऑक्टोबर 1975 ला सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे कोणत्या वर्षी सुरू केली असा जर आपल्याला क्वेश्चन विचारला तर 1975. 1975 ला अजून काय घडलं आहे तर 20 कलमी कार्यक्रम इंदिरा गांधींच्या काळामधला, आणि 1975 साली भारतामध्ये तिसरी राष्ट्रीय आणीबाणी देखील लागू झाली होती. मोस्ट टाइम पॉइंट आहे, भारताच्या संविधानाच्या कलम 352 नुसार इथे आणीबाणी देखील लागू झाली होती. कितवी आणीबाणी आहे? तिसरी आणीबाणी आहे. तिसरी आणीबाणी लागू झाली होती. आता तुम्हाला पहिला क्वेश्चन विचारलाय काय, ICDS कोणत्या वर्षी ICDS 1975 वर्षी. त्यावेळेस जर विचारलं जातं ICDS ही योजना लागू झाली तेव्हा भारताचे पंतप्रधान कोण होते, आपण लगेच उत्तर देऊ. त्यावेळेस भारताचे पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी. आता इंदिरा गांधींचा जर विचार केला तर इंदिरा गांधी या भारताच्या प्रथम महिला पंतप्रधान आहे, प्रथम महिला पंतप्रधान आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, या भारताच्या प्रथम महिला अर्थमंत्री सुद्धा आहे. प्रथम महिला अर्थमंत्री सुद्धा आपल्याला बघायला भेटतात, अर्थमंत्री सुद्धा आहे. आणि इंदिरा गांधी यांचा पंतप्रधान पदावर असताना 1984 मध्ये मृत्यू देखील झालेला आहे. 1984 ला पंतप्रधान पदावर असताना तीन व्यक्तींचा मृत्यू झालाय. पहिल्यांदा म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू 1964 साली, 1966 ला लाल बहादूर शास्त्री आणि 1984 ला इंदिरा गांधी. आता पहिला मुद्दा क्लिअर झाला. 1975 ला ही लागू झाली आहे, इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या. जर आपल्याला क्वेश्चन विचारला ICDS ही योजना कोणत्या कोणत्या मुख्यमंत्री कोणत्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या काळात लागू झालेली आहे, यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते, म्हणजे आपल्याला 1975 मध्ये 2 ऑक्टोबर सुद्धा महत्वाचे, इंदिरा गांधी महत्वाचे आहे आणि त्यावेळेचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील महत्वाचे आहे. तर आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा जर आपण विचार केला तर आपल्याला पहिला मुद्दा क्लिअर होतो. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री वसंतराव नाईक आणि महाराष्ट्राचे 1975 चे मुख्यमंत्री शंकररावजी चव्हाण. कोण आहे? शंकररावजी चव्हाण किंवा शंकरराव चव्हाण असे आपण त्यांना म्हणतो. शंकररावजी चव्हाण यांच्या काळामध्ये ही ICDS लागू झालेली आहे. ओके, पहिला पॉइंट सर्वांचा क्लिअर झाला. क्वेश्चन नंबर दुसरा, एकात्मक बाल विकास सेवा ही कोणत्या सरकारने बंद केली होती? आता बघा, आता लागू आहे का? हो, दहावी जी पंचवार्षिक योजना होती त्या दहाव्या पंचवार्षिक योजनेमध्ये ती पुन्हा सुरू झालेली आहे. परंतु आता बघा, 1975 ला ही योजना अंमलात आली आहे, 1975 ला ही सुरू झाली आहे. 1975 ला सुरू झाल्यानंतर 1978 साली मोरारजी देसाई सरकार होतं. कोणाचं? मोरारजी देसाई सरकार. मोरारजी देसाई सरकारच्या काळामध्ये ही काय झाली आहे? रद्द झालेली आहे. म्हणजे तब्बल ही सुरुवातीला किती वर्ष सुरू होती? तर सुरुवातीला ही जवळपास 3 वर्ष सुरू होती. सुरुवातीला 3 वर्ष काय होती ही योजना सुरू होती. नंतर 1978 ला मोरारजी देसाई सरकारच्या काळात ती रद्द झाली. काँग्रेस व्यतिरिक्त पहिले पंतप्रधान म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. मोरारजी देसाई सरकारच्या काळामध्ये रद्द झाल्यानंतर पुन्हा ही कधी चालू झाली? पुन्हा ही कधी चालू झाली? तर पुन्हा ही चालू झाली परव दहाव्या पंचवार्षिक योजनेमध्ये. दहावी पंचवार्षिक योजना, पंचवार्षिक योजनेमध्ये ही सुरू झालेली आहे. आता 1978 ला अजून काही घडलंय का? हो, 100%. 1978 ला भारताच्या संविधानामध्ये 44वी घटना दुरुस्ती झालेली आहे. 44वी घटना दुरुस्ती झाली आहे आणि या 44व्या घटना दुरुस्तीने मालमत्तेचा हक्क, मालमत्ता म्हणजे संपत्तीचा हक्क, हा जो मूलभूत हक्क होता हा वगळून भारताच्या संविधानाच्या कलम 300 ए मध्ये भाग 12 मध्ये कायदेशीर हक्क म्हणून टाकलेला आहे. कधी? 1978 मध्ये. कुणाच्या काळात? मोरारजी देसाई सरकारच्या काळात. आपल्याला एक क्वेश्चन विचारला जातो, भारताच्या संविधानातली सर्वात मोठी घटना दुरुस्ती, मिनी घटना दुरुस्ती 42वी आणि 44 78 ला. 78 महत्वाचं काय की 1975 ला सुरू झालेली ICDS 1978 मध्ये रद्द झालती आणि पुन्हा 10व्या पंचवार्षिक योजनेमध्ये ती सुरू झालेली होती. ओके, इथपर्यंत सर्वांच्या लक्षात आलं असेल. या प्रश्नाचे योग्य उत्तर होतं मोरारजी देसाई. ओके, मनमोहन सिंग यांचा कार्यकाळ होता 2004 पासून ते 2014 पर्यंत हे भारताचे पंतप्रधान होते. इंदिरा गांधी मगाशी बोललो आपण, राहुल गांधी हे पंतप्रधान नाही बाबड्या, विरोधी पक्ष नेते सध्या लोकसभेचे. पुढे एकात्मक बाल विकास सेवा ही मुख्य, एकात्मक बाल विकास सेवा याचे मुख्य उद्देश काय किंवा मुख्य भूमिका काय आहे? कुपोषणाचा सामना करणे, लैंगिक असमानता दूर करणे, दोन्ही पण यापैकी एकही नाही. तर कुपोषणाचा सामना करणे याचं मुख्य काय ध्येय आहे 0 ते 6 वयोगटातील मुलांसाठी. ते पुढे क्वेश्चन पण आहे. पण त्याआधी एक महत्वाची गोष्ट आहे, ज्या आपल्या रणरागिणी आहे अंगणवाडी सुपरवायझर साठी तयारी करत असेल तर खास तुमच्यासाठी आपण एक बॅच सुरू केलेली आहे. 12 महिने कालावधीची बॅच आहे. यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, त्यानंतर कॉम्प्युटर, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता, पोषण आहार आणि ICDS या सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर असणारे. एक लेक्चर तुम्ही किती वेळा बघू शकता आणि याची फी फक्त आणि फक्त 999 रुपये असणारे. परंतु पहिल्या 100 ऍडमिशन साठी 20% डिस्काउंट आहे. जय महाराष्ट्र कुपन कोडवरती क्लिक करायचं, 20% डिस्काउंट घ्यायचा आणि 800 रुपयामध्ये ही बॅचचा लाभ घ्यायचा. अधिक माहितीसाठी 9370706679 या नंबरवरती मला कॉल किंवा मेसेज करू शकतात. एकदम सुंदर अशी आपण रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच तुम्हाला उपलब्ध करून दिली. The AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करून देखील तुम्ही काय करू शकता, बॅच तिथे परचेस करू शकता. पुढला क्वेश्चन एकदम सुंदर क्वेश्चन आहे. ओके, हा जीकेचा क्वेश्चन आहे पण अंगणवाडी सुपरवायझर साठी PYQ म्हणून विचारला गेलेला आहे. सुंदर क्वेश्चन आहे, बघूयात काय क्वेश्चन आहे. ढाकना कोलकाज, ढाकना कोल्लकाज हे खालीलपैकी कोणत्या अभयारण्याचे दुसरे नाव आहे? आता परत अभयारण्य म्हणजे काय? महाराष्ट्रामधले जे प्राणी, जे पक्षी आहे यांचं संरक्षण करण्यासाठी जे राखीव क्षेत्र ठेवलेलं आहे त्याला आपण अभयारण्य असे म्हणतो. मग यासाठी एक कायदा आहे, वन्यजीव संरक्षण अधिनियम. ओके, वन्यजीव संरक्षण अधिनियम. हा वन्यजीव संरक्षण अधिनियम कोण्या वर्षाचा आहे? वन्यजीव संरक्षण अधिनियम हा 1972चा. त्यानंतरला पर्यावरण संवर्धन अधिनियम, संवर्धन म्हणजे पर्यावरणाचे रक्षण करणारा कायदा 1986चा. त्यानंतरला जागतिक वन दिन कधी असतो? जागतिक वन दिन असतो 22 मार्चला. पर्यावरण दिन असतो 5 जूनला. पर्यावरण दिन असतो 5 जूनला, 5 जूनला. तर आता आपल्या महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्या महान अशा महाराष्ट्र राज्यामध्ये 3,07,713 चौरस किमी महाराष्ट्राचं क्षेत्रफळ, भारतामध्ये क्षेत्रफळात तिसऱ्या क्रमांकाचं महाराष्ट्र राज्य. या महाराष्ट्र राज्यामध्ये 52 अभयारण्य, महाराष्ट्र राज्यात अभयारण्य किती आहे? 52 अभयारण्य आहे. या 52 अभयारण्यांपैकी क्षेत्रफळाने सर्वात मोठे अभयारण्य, सर्वात मोठे अभयारण्य मेळघाट अभयारण्य. मेळघाट अभयारण्य, मेळघाट अभयारण्य वाघ या प्राण्यासाठी राखीव आहे आणि आहे अमरावती नावाच्या जिल्ह्यात. अमरावती नावाच्या जिल्ह्यात मेळघाट इथे कोरकू नावाच्या आदिवासी जमात आपल्याला पाहायला भेटते. ओके, तर मेळघाट अभयारण्य ऑप्शन क्रमांक 2 याचे योग्य उत्तर आहे. माळढोक अभयारण्य नाही, ते अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्ह्याच्या सेंट्रल आपण म्हणतो ना सीमेवरती आहे. नांदूर मध्यमेश्वर अभयारण्य नाशिकमध्ये आहे. महाराष्ट्राचे भरतपूर याला म्हणत्या नांदूर महत्मेश्वरला, कारण इथे महाराष्ट्रातला सर्वात मोठे पक्षी अभयारण्य आहे. पक्षी अभयारण्य आहे. भारतामधले सर्वात मोठे पक्षी अभयारण्य भरतपूर राजस्थानमध्ये, महाराष्ट्रात इथे. नवेगाव नागझिरा नवेगाव गोंदियामध्ये आहे. कुठं? गोंदियामध्ये राष्ट्रीय उद्यान. पुढला क्वेश्चन, याचे योग्य उत्तर काय होतं? 2 नंबर. पुढचा क्वेश्चन आहे, आर्य महिला समाजाची स्थापना कधी झाली? आर्य महिला समाजाची स्थापना कधी करण्यात आली? तर आता आर्य समाजाचा जर आपण विचार केला तर या आर्य समाज म्हणजे वेदांकडे परत चला अशा उद्देशाने स्थापन केलेली एक संघटना होती. आर्य समाजाची स्थापना झाली 1875 साली आणि आर्य समाज स्थापन केलाय स्वामी दयानंद सरस्वती यांनी.
स्वामी दयानंद. स्वामी दयानंद सरस्वती यांचा आर्य समाज आहे. या आर्य समाज पुढे जाऊन आर्य महिला समाज स्थापन झाला. आता आर्य महिला समाज कोणी स्थापन केला आहे? महिलांसाठी, ओके, विधवा महिलांसाठी आर्य महिला समाजाची स्थापना झाली आहे 1882 साली. स्थापन केलाय पंडिता रमाबाई यांनी. पंडिता रमाबाई यांचा जर विचार केला तर कैसर ये हिंद, कैसर ये हिंद नावाचा किताब मिळणारी पहिली महिला आहे. कैसर ये हिंद नावाचा किताब मिळणारी पहिली भारतीय महिला आहे. पंडिता रमाबाई यांनी शारदा सदन सुद्धा स्थापन केलेलं आहे. शारदा सदनची स्थापना 1889 साली केलेली आहे. 1889 साली, 1882 साली आर्य महिला समाजाची स्थापना झाली होती. ICDS अंतर्गत कोणत्या वयोगटातील मुलांसाठी सेवा दिली जाते? मुलांचं संगोपन करणे, त्यांचं पालन पोषण करणे, त्यांना व्यवस्थित आहार उपलब्ध करून देणे, हे 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी लागू केलं आहे. कोणत्या? 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी 1975 साली सुरू झालेली ICDS योजनेअंतर्गत 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांच्या संगोपनाचे कार्य केले जाते, असं लक्षात ठेवायचं. ICDS मध्ये कोणती प्रमुख सेवा प्रदान केली जात नाही? कोणती सेवा प्रदान केली जात नाही? ICDS मध्ये पोषण आताच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर आरोग्य तपासणी देखील मुलांची, बालकांची घेतली जाते. आरोग्य शिक्षण देखील दिलं जातं, परंतु इथे प्रौढ शिक्षण दिलं जात नाही. प्रौढ शिक्षण भारताच्या संविधानामध्ये 86वी घटना दुरुस्ती झाली. या 86व्या घटना दुरुस्तीने 2002 मध्ये भारताच्या संविधानात कलम 21 ए समाविष्ट केला आणि या कलम 21 ए मध्ये शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे. शिक्षणाचा अधिकार हा एक मौलिक अधिकार आहे. शिक्षणाचा अधिकार हा काय आहे? एक मूलभूत अधिकार म्हणून ओळखला जातो. याला घटनात्मक दर्जा आहे कलम 21 ए नुसार. ओके, ते इकडे आहे. इथं प्रौढ शिक्षण अशी काही तरतूद केलेली नव्हती. ICDS मुख्य उद्दिष्ट कोणते आहे? बाल मृत्यूदर कमी करणे, स्त्रियांच्या आरोग्याची काळजी घेणे, मुलांच्या मानसिक विकासासाठी योगदान देणे, हे सर्वही ICDS काय वैशिष्ट्य आहे. वरील सर्व ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला बघायला भेटतं. अंगणवाडी शब्दाचा अर्थ काय होतो? महिला शिक्षिका, मुलांची शाळा, बालवाडी सेवा केंद्र, पालकांचे केंद्र. आता अंगणवाडी म्हटलं की त्याला आपण ग्रामीण भागामध्ये जर गेलो तर त्याला आपण बालवाडी असे म्हणतो. तर याचं योग्य उत्तर आहे बालवाडी सेवा केंद्र, म्हणजेच अंगणवाडी शब्दाचा शाब्दिक अर्थ होय.
नेक्स्ट, अंगणवाडी कार्यकर्त्यांचे मुख्य कार्य काय आहे? अंगणवाडीमध्ये ज्या सेविका आहेत त्यांचं मुख्य कार्य काय आहे? मुलांना प्राथमिक शिक्षण देणे. मुलांना प्राथमिक शिक्षण हे मराठी शाळेमध्ये उपलब्ध करून दिलं जातं, अंगणवाडीमध्ये नाही. अंगणवाडीमध्ये मुलांना आहार भेटतो. ओके, आहाराबरोबर त्यांचा आपण म्हणतो ना जे विचार करण्याची कॅपॅसिटी किंवा जे मेंदूची जी रचना आहे त्याच्यामध्ये काय केलं जाते, भर घातली जाते. ओके, त्यांचं आरोग्य कशा पद्धतीने तंदुरुस्त राहील, त्याला आपण म्हणतो आरोग्य कशा पद्धतीने सुधारेल, ओके, याच्याकडे भर दिला जातो. ओके, म्हणजे पालन पोषण करणे, त्यांची आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे हे काम अंगणवाडीमध्ये केलं जातं. म्हणून दररोज अंगणवाडीमध्ये पोषक आहार मुलांना उपलब्ध करून दिला जातो. म्हणून याचं योग्य उत्तर येतंय ऑप्शन क्रमांक 3, पूरक पोषण उपलब्ध करून देणे आणि आरोग्य सेवा प्रदान करणे. ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. ICDS योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्या वयातील गर्भवती स्त्रिया पात्र आहेत? 15 ते 25 वर्ष, 16 ते 45 वर्ष, 18 ते 35 वर्ष, 20 ते 45 वर्ष. तर ICDS चा लाभ घेण्यासाठी 16 ते 25 वर्ष वयातील मुलांसाठी, महिलांसाठी काय तिथे लाभ उपलब्ध करून दिला जातो गर्भवती महिलांसाठी. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, ICDS मधील पूरक पोषण कार्यक्रमाचा हेतू काय आहे? पूरक पोषण कार्यक्रम मुलांना शारीरिक आणि मानसिक आरोग्य प्रदान करणे, मुलांना शिक्षा देणे, शिक्षा म्हटलं शिक्षण नाही शिक्षा म्हटलेलं आहे, महिलांना रोजगार प्रदान करणे आहे का? अजिबात नाही. असं आई अंगणवाडीमध्ये सगळ्याच महिलांना दिलं जाईल का? अजिबात नाही. त्यासाठी ज्या महिला पात्र आहे त्यांसाठी दिला जाईल. मग हे येईल का? उपयुक्त सर्व येईल का? अजिबात नाही. मुलांना शिक्षा दिली जाते का? अजिबात नाही. त्यांचे संगोपन करणे, त्यांचं मानसिक काय करणे, जे मानसिक आरोग्य त्यांचं ते सुधारविणे, त्यांच्या शरीराची रचना सुधारविणे, ओके, त्यांना पूरक आहार देणे, या सगळ्या गोष्टी ICDS कायद्याअंतर्गत केल्या जातात. म्हणून ऑप्शन क्रमांक 1 ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. खालीलपैकी कोणत्या घटकातून प्रथिने मिळतात? प्रोटीन. सर्वात जास्त प्रोटीन कोणत्या घटकातून मिळतं? सोयाबीन, पालेभाज्या, काकडी का द्राक्षे? तर आता जर आपण विचार केला ना तर सोयाबीन नावाचं जे पीक आहे ना, या सोयाबीन नावाच्या पिकामधून जवळपास आपल्याला 43.8% प्रथिने प्राप्त होतात. प्रोटीन सर्वात जास्त प्रोटीन या सोयाबीन मध्ये आहे. 1968 पासून भारतात हिची लागवड सुरू झालेली आहे. 1968 पासून भारतात लागवड सुरू झालेली आहे. भारतात लागवड. सोयाबीनचा जर आपण विचार केला ना तर चीन नावाच्या देशामध्ये याचं मूळ सापडतं, आणि जगात एकूण उत्पादनापैकी चीन नावाच्या देशामध्ये जवळपास 60% उत्पादन या सोयाबीनच घेतलं जातं सर्वात जास्त. आणि चीनमध्ये हिला मातीतील मातीतील सोने असं म्हटलं जातं. सोयाबीन उत्पादनाला चीनमध्ये मातीतलं सोनं म्हणून आपण काय करतो, ओळखतो. तर सोयाबीन याचं योग्य उत्तर होतं. पालेभाज्या हे आपल्याला बी व्हिटॅमिन जे आहे, बी जीवनसत्व, यामध्ये आपल्याला पालेभाज्या बघायला भेटतात. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या घटकाच्या न्यूनत्वामुळे बालपणी मुलांना मुडदूस हा रोग होतो? मुडदूस नावाचा आजार होणे म्हणजे मुलांचे हातपाय वाकडे होणे. तर काय होतं, एखाद्या वेळेस मुलांना आपण म्हणतो सूर्याचे कवळे किरण नाही भेटले, म्हणजे त्यामध्ये असणारं ड जीवनसत्व नाही भेटलं, तर मुलांना, लहान बालकांना मुडदूस नावाचा आजार होतो. ओके, काय होणं, हाडे आपण म्हणतो ना वाकडे होणं, ओके, हाडांची वाढ न होणं, या सगळ्या गोष्टी तर या आपल्याला भेटतात जीवनसत्व डी मध्ये, म्हणजे व्हिटॅमिन डी मध्ये. यासाठी आपण काय करायचंय, दररोज सकाळी सूर्याचे कवळे किरण, सूर्याचे कवळे किरण हे याचं महत्वाचं वैशिष्ट्य आहे. आपण म्हणतो ना सूर्याचे कवळे किरण घेतले की ड जीवनसत्व भेटतं. क जीवनसत्व जे आहे ते क जीवनसत्वामुळे स्कर्वी नावाचा आजार होतो. स्कर्वी, स्कर्वी नावाचा आजार होतो. आणि स्कर्वी हा आजार कुठे होतो माहिती का? हिरड्यांना होतो, हिरड्यांना, दातांना नाही, हिरड्यांमधून रक्तस्राव होणे. अजीवनसत्वाच्या अभावामुळे डोळ्याचे आजार होतात, डोळ्याचे आजार होतात. मग यासाठी काय करायचे, लाल वर्गीय फळं खायचे, गाजर, बीट वगैरे. डोळ्याचे आजार होतात, लाल वर्गीय फळे खाणे, वर्गीय फळे खाणे. आणि क जीवनसत्वासाठी लिंबू वर्गीय फळे खाणे, संत्री वगैरे, लिंबू वर्गीय फळे खाणे. ब जीवनसत्व पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात ब जीवनसत्व भेटतं. बेरीबरी आणि पेलेग्रा नावाचे आजार आपल्याला तिथे बघायला भेटतात. पुढे शरीरातील लोहाचे प्रमाण कमी झाल्यास कोणता रोग होतो? लोह. आता आपल्या शरीरामध्ये जर आपण बघितलं तर आपल्या शरीरात आरबीसी, रक्ताचे महत्वाचे घटक आहे आरबीसी, डब्ल्यूबीसी आणि रक्तपटिका. रक्तपटिका या शरीरातील महत्वाचे घटक आहे. आरबीसी ला आपण म्हणतो रेड ब्लड सेल, डब्ल्यूबीसी ला म्हणतो व्हाईट ब्लड सेल आणि प्लेटलेट्स म्हणजे रक्तपटिका. रेड ब्लड सेल म्हणजे लाल रक्तपेशी. लाल रक्तपेशींचं कार्य काय आहे? ऑक्सिजन युक्त रक्त वाहून नेणे. ऑक्सिजन युक्त रक्त काय करणे? वाहून नेणे. ओके, मग या आरबीसी मध्ये ऑक्सिजन युक्त रक्त वाहण्यासाठी कोण काम करतं? हिमोग्लोबिन काम करतो. हिमोग्लोबिन सर्वात जास्त हिमोग्लोबिन कुठे असतो? आरबीसी मध्ये. हिमोग्लोबिन कशामुळे निर्माण होतो? हिमोग्लोबिन निर्माण होण्यासाठी सर्वात महत्वाचा घटक आहे लोह. बरोबर. आपल्या शरीरामध्ये जसं जसं लोहाचं प्रमाण वाढत जाईल, लोहाचे प्रमाण वाढत जाईल, तसं तसं रक्त आणखी लाल व्हायला सुरुवात होते.
ओके, तर लोह जर कमी झालं तर हिमोग्लोबिन कमी होतं आणि लोह आणि हिमोग्लोबिन आता कमी झालं तर आपल्याला ॲनिमिया म्हणजे पांडुरोग होतो. ॲनिमिया म्हणजे काय? पांडुरोग होतो. मानवी शरीरातील ऑक्सिजन युक्त रक्त वाहून नेण्याचं काम या आरबीसी करत असतात. डब्ल्यूबीसी या पुराव सैनिक पेशी म्हणून काम करतात. सैनिक पेशी मानवी शरीराचं संरक्षण करणे, सैनिक पेशी म्हणून काम करतात. डब्ल्यूबीसी हा 4 ते 5 दिवस आयुष्य यांना आणि आरबीसी ला आयुष्य 127 दिवस, जवळपास 127 दिवस या काय करतात? जगतात. रक्तपटिका रक्त गोठण्यासाठी मदत करतात, रक्त गोठण्यासाठी मदत करतात रक्तपटिका. तसंच के नावाचं जे जीवनसत्व आहे हे देखील रक्त गोठण्यासाठी मदत करतं आणि तुरटी रक्त प्रवाह थांबविण्यासाठी मदत करते. गलगंड नावाचा जो आजार आहे ना तो घशाला होतो. इथं आपली कंठग्रंथी आहे, ही कंठग्रंथी जेव्हा आपली आखूड होते, आखूड होते म्हणजे त्याची वाढ काय होते? कमी होते आणि वाढ कमी झाल्यामुळे ते गलगंड नावाचा आजार होतो. मुडदूस नावाचा आजार ड जीवनसत्वामुळे होतो आणि बेरीबेरी नावाचा आजार ब जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो, ब जीवनसत्वाच्या अभावामुळे. खालीलपैकी शरीराच्या कोणत्या घटकामध्ये कॅल्शियम असतं? हाडांमध्ये, दातांमध्ये, पेशींमध्ये, स्नायूंमध्ये. आता जर आपण आपल्या हाडांचा जर विचार केला ना तर हाडांमध्ये आपल्याला कॅल्शियम आणि फॉस्फरस हे दोन घटक पाहायला भेटतात. प्रौढ माणसाच्या जर आपण विचार केला, प्रौढ व्यक्ती म्हणजे आपल्यासारखा धष्टपुष्ट व्यक्ती, तर या प्रौढ माणसामध्ये 206 हाडे असतात, 206 हाडे असतात. जर आपण लहान मुलांचा विचार केला ना, लहान मुलांचा, तर यांच्यामध्ये 270 हाडे असतात. आणि जर आपण शिशूंचा विचार केला ना, नवजात बालक आपण त्याला म्हणतो, याच्यामध्ये 306 हाडे असतात. हाडे आपले व्हाईट असतात का बरं? आपले दात पण बघा ना व्हाईट असतात. ओके, आता मग हे दाखवले तर तू म्हणशील बुवा तावडे मास्तर दात पिवळे झाले काय बुवा, तर आपले दात देखील कॅल्शियम पासून बनलेले, आपले हाडे देखील कॅल्शियम पासून बनलेले आहे. तर हाडांमध्ये कॅल्शियम जास्त प्रमाणात असतं आणि फॉस्फरस देखील असतं. मानवाचं आता समजा एखाद्या व्यक्तीचं वजन जर 100 किलो आहे, एखाद्या व्यक्तीचं वजन जर 100 किलो आहे तर त्याच्या एकूण वजनाच्या जवळपास 16 ते 17% वजन हे हाडांचं असतं. 16 ते 17 किलो, 100 किलो पैकी 16 ते 17 किलो म्हणजे 16 ते 17% वजन आपल्या हाडांचं असतं. मानवाच्या शरीरातले सर्वात लांब हाड, सर्वात लांब हाड असते मांडीमध्ये, मांडी, त्याचं नाव आहे फिमर नावाचं, फिमर नावाचे हाड सर्वात लांब आहे. तर मानवाच्या शरीरातलं सर्वात लहान हाड कोणतं आहे? तर टिप्स नावाचं हाड आहे, कानामध्ये असतं. कुठं? कानात असतं. दोन्ही हातांमध्ये 60 हाडे, दोन्ही पायांमध्ये 60 हाडे, हात आणि पाय यांच्यामध्ये 120 हाडे, 60% हाडे आहेत हात आणि पायांमध्ये. ओके, मानवाच्या छातीचा पिंजरा 24 बरगड्यांपासून तयार झालाय आणि 25 हाडांपासून तयार झालेला आहे. ओके, आता तुमच्यासाठी एक क्वेश्चन आहे, मानवाच्या कवटीमध्ये किती हाडे असतात हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगाल. हाडांमध्ये आपल्याला काय भेटतं? कॅल्शियम पाहायला भेटतं. कोणत्या खनिजांमुळे स्नायू कार्यक्षम होतात? स्नायू कॅल्शियममुळे स्नायू कार्यक्षम होतात. ऑप्शन क्रमांक 2 3 याचे योग्य उत्तर आहे. पोषण 2 या योजनेची सुरुवात खालीलपैकी केव्हा झाली? पोषण 2 या योजनेची सुरुवात झाली आहे 10 मे 2023 ला. ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. कोणते मुख्यमंत्री होते त्यावेळेस? कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात झाले? पंतप्रधान नरेंद्र मोदी. पंतप्रधान कोण आहे? नरेंद्र मोदी. आणि मुख्यमंत्री कोण आहे महाराष्ट्राच्या वेळेस? एकनाथरावजी शिंदे. एकनाथरावजी शिंदे हे काय यावेळेचे मुख्यमंत्री आहे. बेटी बचाव बेटी पढाओ योजनेची सुरुवात केव्हा झालेली आहे? बेटी बचाव बेटी पढाओ योजनेची सुरुवात नरेंद्र मोदी यांच्याच काळामध्ये झालेली आहे. बेटी बचाव बेटी पढाओ ही योजना 2015 साली सुरू झालेली आहे. पंतप्रधान होते या योजनेची सुरुवात झाली तेव्हा नरेंद्र मोदी आणि यावेळेस महाराष्ट्राचे सीएम होते देवेंद्र फडणवीस. फडणवीस महाराष्ट्रात सीएम होते. यांच्या काळामध्ये बेटी बचाव बेटी पढाओ योजना सुरू झाली. याच्या आधी एक जनधन योजना सुरू झालेली आहे. जनधन योजना ही 28 ऑगस्ट 2014 ला सुरू झालेली आहे. 28 ऑगस्ट 2014 ला आणि 15 ऑगस्ट 2014 ला घोषणा आहे. 2015 मध्ये नियोजन आयोग रद्द करून नीती आयोगाची स्थापना झाली आहे. नीती आयोगाचे अध्यक्ष पंतप्रधान असतात. 2015 ला नीती आयोगाची स्थापना झाली आहे नियोजन आयोग रद्द करून. त्यानंतरला मिनी अंगणवाडी स्थापने करण्यासाठी किती लोकसंख्या आवश्यक आहे? मिनी अंगणवाडी स्थापन करण्यासाठी त्या खेड्यामध्ये, त्या वाडीमध्ये 400 ते 800 लोक असणं आवश्यक आहे. ICDS योजनेचा मुख्य उद्देश खालीलपैकी कोणता आहे? 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचा आहारांचा आरोग्याचा दर्जा सुधारविणे. आपण मगाशी बघितलंय ICDS योजनेमध्ये कोणत्या बालकांचा समावेश होतो? 0 ते 6 वयोगटातील बालकांचा समावेश होतो. आणि महिला किती आहेत? 45 वर्षापर्यंत जवळपास महिलांचा समावेश 16 ते 45 तिथे होतो. ओके, तर अशा पद्धतीने सुंदर क्वेश्चन आपण इथे घेतलेले आहे. ओके, आता उद्या आपण असाच एक व्हिडिओ टाकणार आणि त्यानंतरला संध्याकाळी 6 ते 7 आपण लाईव्ह घेणार. तर अंगणवाडी सुपरवायझरची रणरागिणी नावाची बॅच आपण सुरू केलेली आहे. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, गणित बुद्धिमत्ता, कॉम्प्युटर, पोषण आहार आणि ICDS या सर्व विषयांचे लेक्चर्स तुम्हाला तिथे रेकॉर्डेड स्वरूपात भेटतील. ज्यांना बॅच घ्यायची आहे 999 रुपये फी आहे, पण त्यावरती 100 ऍडमिशनसाठी 20% डिस्काउंट आहे. 800 रुपयाला ही पूर्ण बॅच तुम्हाला भेटेल. अधिक माहितीसाठी 9370706679 या नंबरवर मला कॉल मेसेज करू शकतात. सर्व लेक्चर तुम्हाला नवीन असणार आहे आणि अगदी आपल्या पॅटर्ननुसार लेक्चर असणार आहेत. दररोज संध्याकाळी 8 ते 11 जीकेचं देखील आपल्या युट्यूबला क्वेश्चन आन्सरचं लेक्चर असतं, तेही करत चला, त्याचाही तुम्हाला फायदा होईल. आणि दुपारी मराठी आणि गणितचं देखील असतं, तेही करत चला. आणि रेग्युलर आपण दररोज संध्याकाळी 6 ते 7 या ICDS आणि पोषण आहारच्या संदर्भात लेक्चर घेणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओची आपण व्हॉट्सअप ग्रुपची, टेलिग्रामची लिंक तुम्हाला देतो, ती टेलिग्रामची लिंक जॉईन करा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. ही PDF तुम्हाला आपल्या the AK अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध होईल. The AK अकॅडमीच्या ॲपमध्ये या कोर्समध्ये जायचं, तिथे तुम्हाला फ्रीमध्ये ही PDF काय होईल, युट्यूबच्या सगळ्या उपलब्ध होईल. नाही ॲप भेटली तर ह्या नंबरवरती मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला ॲपची मी लिंक देईल. Okay, thank you so much, bye bye, take care.